आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
सौ मनीषा रमेश जाधव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. कुमारी तेजस्विनी राजेंद्र ढमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा. या स्पर्धेत मी स्वरचित काव्यरचना सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे तेजोमय अष्टपैलू तेजस्विनी. साजिरी गोजिरी तू सर्वगुण संपन्न ग तेजस्विनी. तुझी मूर्ती आहे किती ग लहान, तुझ्या कीर्तीचा ठसा उमटलाय किती ग महान. सदैव मुखी हरिनाम घेऊनी सुमधुर करीते बासरी वादन. ती धून ऐकून श्रोत्यांचे मन होते किती ग तल्लीन. या साऱ्या कला नैपुण्यतेचा निभावतेस तू भूमिका. खरंच तू शोभतेस आदर्श शिक्षिका आणि लेखिका. अग तुझ्या ह्या मतीत जणू रिद्धी सिद्धी प्राप्त, तुझे सुमन जणू रत्नाकर. तुझ्या अष्टपैलू कलागुणांतून वाहतोय ग ज्ञानाचा सागर. तू पार केलीत यशाची उंच शिखर. तुझी ही दीन मधुरवाणी, तूच आहे साऱ्या कलाकृतींची तेजोमयी राणी. प्राणी मात्रांवर करुनी माया, मुक्या जीवांची झालीस तू साया. परंपरा संस्कृती संगीताचा मिळाला अनमोल वारसा. तूच आहे तेजस्विनी सर्व गुणसंपन्न कलाकृतीचा आरसा. तूच आहे तेजस्विनी सर्व गुणसंपन्न कलाकृतीचा आरसा. धन्यवाद. तेजस्विनी मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.